कविता सादर करण्यासाठी मी पार्वती लक्ष्मण उगले हिला मंचावर आमंत्रित करत आहे. तिला मी पुष्पगुच्छ देऊन तिचे स्वागत करत आहे.
धन्यवाद. माझे नाव पार्वती लक्ष्मण उगले. मी इयत्ता 6वी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. आदरणीय ज्येष्ठ कवी एकनाथ आव्हाड यांच्या पाऊस पाणी हिरवी गाणी या कविता संग्रहात एकूण 47 कविता आहेत. त्यापैकी झाडाचा नाच ही कविता मला खूप आवडली. ही कविता मी आज आपणासमोर सादर करीत आहे. झाडा झाडा नाच रे, आबाळाला वाच रे, आबाळात जमले ढग, मान वर करून बघ, ढगातून पाऊस पडेल, सगळीकडे जादू घडेल, सुटलाय रे सुसाट वारा, पावसासंग टपोऱ्या गारा, गारा साऱ्या झेलून घे, पाऊस धरांशी बोलून घे, पावसात भिजून जाशील तू, हिरवागार होशील तू, पाहून तुझे हिरवे अंग, होतील रे सारेच दंग, होतील रे सारेच दंग. धन्यवाद.